Sanej Ayurvedic food supplement and medicine. गोवंशाची चोरी सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद. रात्री अडीच वाजता एर्टिगा कारमधून गोवंशाची चोरी. दिनांक सहा जून दोन हजार पंचवीस रोजी गेल्या रात्री सुमारे पावणे तीन वाजता पडळडा चौफुली येथील सुलतान मंडपाजवळ एक संदिग्ध एर्टिगा कार एम एच बारा बावन्न शहाण्णवमधून गोवंश चोरून नेत असल्याचं सी सी टी व्हीमधून समोर आलं व काही प्रत्यक्षदर्शींच्या निदर्शनास आले. प्रत्यक्षदर्शीनुसार अज्ञात व्यक्तींनी गोवंश जबरदस्तीनं गाडीत कोंबला आणि मोठ्या वेगानं तिथून निघून गेले. या घटनेची माहिती मिळताच परिसरात संतापाची लाट उसळली. रात्री ड्युटीवर असताना गस्तीच्या वेळी सूचना मिळाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक मोहिते यांनी तात्काळ गाडीचा पाठलाग सुरू केला. मात्र गाडीचा वेग खूप जास्त असल्यामुळे गाडी थांबवणं शक्य झालं नाही. सध्या गाडीचा नंबर सार्वजनिक करण्यात आला असून संबंधित यंत्रणांना त्वरित कारवाईसाठी सूचना करण्यात आल्या आहेत. सदर वाहनाचा त्वरित शोध घेऊन दोषींना कारवाई करण्यात यावी. गोतस्करी व चोरीसारख्या गंभीर गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यात यावी. परिसरात रात्रीच्या वेळी गस्त वाढवण्यात यावी. प्रशासनाकडून तात्काळ कारवाईची अपेक्षा व्यक्त होत असून नागरिकांना चेतावणी दिली आहे की वेळेवर पावले उचलली गेली नाही तर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.